दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौऱ्यादरम्यान मोहोळ तालुक्यातील वरकुटे, वडदेगाव गावातील गावकऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आगामी काळात देखील मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं वचन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की गावातील नॉन प्लॅनचे रस्ते प्लॅन घ्या म्हणून ग्रामपंचायतीनं प्रस्ताव दिले तरी अधिकारी दखल घेत नाहीत, त्यांचा बंदोबस्त करणार असल्याचं त्या म्हणाल्या. तसंच सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अधिकाऱ्यांनी तातडीनं पंचनामे करावेत. पंचनामे करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांचा छळ होतोय. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत करण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. या गावभेट दौऱ्यामध्ये मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश पवार, वडदेगावचे सरपंच माणिक सुरवसे, बजरंग शेंडेकर, महादेव सुरवसे, नागनाथ सुरवसे, गणेश शेंडेकर, विलास पवार, तुकाराम सुरवसे, मारप्पा आठवले, शिवाजी सुरवसे, शालन वराडे, बाळासाहेब पाटील, आरिफ पठाण, वरकुटेचे माजी सरपंच राजेश्री बंडगर, दत्तात्रय बचुटे, हरिदास बंडगर, सुभाष सोलनकर, धनाजी बसाटे, सिद्धेश्वर बचुटे, सत्यवान माने, आप्पासाहेब पाटील, अलकाताई ओहोळ, सतीश बचुटे, रामभाऊ सोलनकर यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.